शिंदे आणि अजितदादा पवारला खुला चॅलेंज आहे घोंगडे आटगावच्या मातीमधून, तुम्ही आमची फसवणूक करू नका. एकनाथ शिंदे टेंबे सराटी आंतरवालीला त्या ठिकाणी आले आणि 40 दिवसामध्ये आरक्षण देऊ म्हणून सांगितलं. तामिळनाडूला 69% दिलेलं आरक्षण हे 9 शेड्यूल मध्ये टाकल्या जातं, नवव्या परिशिष्टामध्ये, म्हणून ते आरक्षण टिकलं. आणि 2008 आणि 9 नंतर 9 शेड्यूल सुद्धा उडालं. नवव्या परिशिष्टामध्ये कुठलाही कायदा टाकला तर तो चॅलेंज होत नव्हता. पण 2007 आणि 8 पासून आता तो सुद्धा चॅलेंज होतो. म्हणजेच तामिळनाडूचं आरक्षण सुद्धा न्यायप्रविष्ट आहे. केंद्रामध्ये आम्हाला आर्थिक निकषावरती मोदी शहानं EWS आरक्षण दिलेलं आहे. इथं शिकलेले युवक आहेत, इथं महाराज लोक बसलेले आहेत. आज मी तुम्हाला दाव्यानं सांगतो, केंद्रानं दिलेलं EWS आरक्षण मोदी सरकार पाय उतार झाल्यावर जाणार आहे. हा आपला शब्द आहे. मग आमची फसवणूक तुम्ही कशी करता? 2018ला, 18च्या अगोदर 102वी घटना दुरुस्ती झालेली आहे. आणि विशेष म्हणजे 102व्या घटना दुरुस्तीला खासदार छत्रपती संभाजी राजेंनी सुद्धा मतदान केलेलं आहे. मी संभाजीराजेंना शागडला जरांगे पाटलांनी ज्यावेळेस कार्यक्रम ठेवला होता संभाजीराजेंचा, ते छत्रपती आहेत आपले, त्या छत्रपतींना मी प्रश्न विचारला होता, राजे जर आरक्षणाच्या तीनच प्रक्रिया असतील तर ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण द्या असं तुम्ही का बोलत नाहीत? त्यावेळेस राजे मला म्हणाले, तुला कोणीतरी मुद्दाम बसवलंय म्हणले, तू खाली बस, तुझ्यावाला अभ्यास कमी आहे. मी राजांवरती मित्रांनो टीका करत नाही, तेवढा मी मोठाही नाही, ते घराण्याचे वारसदार नक्की आहेत. 102वी घटना दुरुस्ती झालेली असताना 11 ऑगस्ट 2018ला घटना दुरुस्ती झाली. त्याच्यानंतर 5 महिन्याने आरक्षण तुम्हाला मला दिलं. 338 ब आणि 342 अनुसार कुठल्याही राज्याला मागास प्रवर्ग नेमण्याचा अधिकार नाही. मग आरक्षणाची प्रक्रिया ही जर का समजा केंद्राच्या अखत्यारीत येत असेल.